किती अर्धा डझन मंत्री, कितीतरी ST गाड्या तिकडे आणल्या गेल्या होत्या. म्हणजे पैसे देऊन गर्दी करायची, त्याच्यामध्ये रेकून रेकून भाषणं ठोकायची. आणि हे बघा ना, मुख्यमंत्री यांच्यासह अर्धा डझन मंत्री आज रत्नागिरीत, कालची आहे, आणि त्यांच्याबरोबर गुलाबी जॅकेट पण होतं. मग हा काय फॅशन शो चाललाय काय? फॅशन शो चाललाय? कपडे वेगवेगळे रंगीबेरंगी घालायचे, राख्या बांधून घ्यायच्या, योजना मागून योजना आणायच्या आणि जनतेच्या खऱ्या ज्या काही व्यथा वेदना आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं, हे असंवेदनशील सरकार आहे. आणि जर त्यांना असं वाटत असेल ह्याच्यात राजकारण आहे, तर असं बोलणारे सुद्धा विकृत आहेत, हा शब्द मी पुन्हा पुन्हा सांगतोय.
उद्धवजी, या प्रकरणामध्ये राज्य सरकारनं उद्धवजी
ठीक आहे,
संस्थाचालक हा भाजपचा पदाधिकारी असल्यामुळेच अशा प्रकारचा गुन्हा दाखल करण्यास वेळ झाला, नोंद करण्यास वेळ, दखल घेण्यास वेळ झाला. गृह खात्याकडून दबाव आला असेल असं वाटतं का?
ह्याच्यामध्ये पोलीस आयुक्त कोण आहेत? त्या परिसराचे पोलीस आयुक्तांचं काय नाव आहे?
डुमरे.
डुमरे. मग त्यांचं डमरू का वाजलं नाही याच्यामध्ये? पोलीस आयुक्त कुठे आहेत? आयुक्तांनी याच्याबद्दल सांगायला पाहिजे की त्यांच्यावरती दबाव होता की नव्हता. खरं पोलीस असं वागत नाहीत, पण त्यांच्यावरती दबाव जर आणला गेला असेल तर दबाव आणणारे आणि दबावाखाली काम करणारे पोलीस हे त्या नराधमा एवढेच गुन्हेगार आहेत, तर त्यांना सुद्धा शिक्षाही झालीच पाहिजे.
उद्धवजी,
लाठीचार्जच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी आंदोलन होत होतं त्या दिवशी गृहमंत्री, पालकमंत्री, इतर कोणी नेते न जाता गिरीश महाजन वारंवार तिथे जात होते आणि आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्न करत होते.
गिरीश महाजनांबद्दल काय बोलायचं, जाऊ दे, मी आता आणखीन त्या विषयाला फाटे फोडत नाही.
वारंवार गिरीश महाजनांना सोबत नेलं.
उद्धवजी, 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 एक विषय की या प्रकरणामध्ये राज्य सरकारनं SIT स्थापन केलेली आहे.
बदलापूर
फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून या प्रकरणाचा सोक्षमोक्ष होणार आहे.
की हां,
मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलंय की 2 महिन्यापूर्वी अशीच एक घटना घडली होती, त्या प्रकरणातही SIT fast track स्थापन करून फाशीची शिक्षा न्यायालयामार्फत दोषींना देण्यात आली किंवा तशी जाहीर झालेली आहे.
मला असं वाटतं ती जी फाशीची शिक्षा त्यांनी म्हटलं फाशी दिलं गेलं, तर त्याच्याबद्दल एक SIT नेमा आणि कोणाला फाशी दिलं आणि कोणती प्रसंग घटना होती त्याची माहिती काढा, त्याच्यासाठी एक वेगळी SIT नेमा. आणि त्या SITच्या माध्यमातून असं कोणाला फास्ट ट्रॅकवरती ती केस चालून फाशी दिले गेले ते सुद्धा एक संशोधन करा.
असं भर सभेत
एकाने विचार, एकाने
मुख्यमंत्र्यांनी हे वाक्य जे आहे ते भर सभेमध्ये म्हटलेलं आहे.
एक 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 एक
मुख्यमंत्र्यांनी हे भर सभेमध्ये म्हटलेलं आहे, कुठेतरी फेक नॅरेटिव्ह करण्याचा प्रयत्न.
म्हणजेच काय होतं की क्षमता नसलेला हा माणूस मुख्यमंत्री झालेला आहे, त्यांना जनतेच्या भावनाशी फक्त खेळता येतं. म्हणजे मला खरंच दुर्दैव वाटतं की अशी व्यक्ती ही राज्यकर्ती आहे, एकतर गद्दार आहे आणि त्याच्यानंतर राज्य करताना जनतेशी सुद्धा त्यांच्या भावनेशीही गद्दारी करतायत, ह्याच्याबद्दल मला खरंच दुःख होतंय.
उद्धवजी, या सगळ्या प्रकरणात एक महत्वाचा विषय आहे उद्धवजी.
हां, एक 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 मिनिट, एकच. हां,
आपण जे नेतृत्व करतात त्यात हिंसा होऊ नये, कोणी काही करू नये याचीही जबाबदारी राहील, कारण प्रणितीताईंनी असं म्हटलं होतं की आग लावली पाहिजे होती, याचं क्रिटिसिझम होतं. तर कसं याचा बॅलन्स आपण करतो?
हा, हे आंदोलन करण्यापेक्षा आग लावली पाहिजे होती असं प्रणिती शिंदे यांचं विधान आहे परवाच्या दिवशी.
नाही कोणीही नाही, माझं म्हणणं आहे की आतताई पाऊल उचलण्याचा विचार केव्हा येतो, ज्या वेळेला जी एक यंत्रणा असते तिच्याकडनं प्रतिसाद मिळत नाही. जर त्या मुलीच्या पालकांची दखल वेळेत घेतली गेली असती, त्या गुन्हेगाराला वेळेत अटक झाली असती, तर हा विचार कोणाच्या मनात आला नसता. जेव्हा अशा घटना घडल्यानंतर यंत्रणा ढिम्म राहते, गर्भवती आईला 10-10 12-12 तास खोळंबून ठेवलं जातं आणि त्याच्यानंतर जर का जनतेचा उद्रेक झाला तर त्याच्यात राजकारण आणलं असं म्हणणं आणि ज्यांनी आंदोलन केलं त्यांच्यावरतीच गुन्हे दाखल करणं, हे असं बघितल्यानंतर मग आग लागो तुझ्या कारभाराला असंच म्हणायची वेळ येते.
सर, ते हा जो मॉब
नाही, पण या सगळ्या प्रकरणात
Badlapur
Uddhavji,
Uddhavji,
case में स्कूल का जो संचालन है
नाही, एक एक एक
उद्धवजी,
सर, महायुतीचं म्हणणं आहे की हा जो मॉब होता तो मॉब अचानक आला आणि त्या मॉबला कुठे ना कुठे राजकीय लोकांचा त्याचा सपोर्ट होता म्हणून तो आला.
एक बरं, क्षणभर असेल, काय चुकलं त्यांचं? म्हणजे निषेध पण करायचा नाही. जर ते उतरले नसते तर गुन्हा दाखल झाला असता का? काल सुद्धा आमच्या सुषमाताई जाऊन बसल्याच ना, त्या बसल्यानंतर तो तिथला दुसरा नालायक वामन म्हात्रे, त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला, नाही तर तो सुटलाच होता. हेच तर माझं म्हणणं आहे की जर तुम्हाला याच्यात राजकारण वाटत असेल तर याचा अर्थ तुम्ही तुमच्या काळात जे काही गुन्हे घडतायत, आता तुम्ही जर सांगितलं, प्रश्न विचारला, मला पण अशी माहिती मिळाली की ही शाळा RSS किंवा भाजपच्या लोकांशी संबंधित अशी माहिती मिळाली, खरी खोटी मी बघायला गेलो नाही, पण एक गोष्ट नक्की की गुन्हा दाखल करून घ्यायला विलंब तर लागला हे सत्य आहे. आणि त्याच्यानंतर जर का पोलीस आपल्या तक्रारीची दखल घेत नाहीत असं म्हटल्यानंतर परत एकदा सांगतो, ही मुलगी एक दुर्दैवाने ते एक प्रतीक झालंय. प्रत्येकाच्या मुली ज्या शाळेत शिकतायत त्या सगळ्यांच्या पालकांचा एकत्रित असा हा उद्रेक होता आणि आहे.
सब बदलापुर सर, हिंदी सर,
सर, अशी एक घटना सर, एक सातारामध्ये पण अशी एक घटना घडली आहे.
कुठे
सातारामध्ये एक अशी घटना घडली आहे की एक महिला जी आहे ती महिला लहान लहान मुलींना वेश्याव्यवसायात जबरदस्ती ढकलायची आणि अनेक जे राजकीय लोक आहेत त्या मुलींना तिथे घेऊन जायचे आणि अशा प्रकारचं पोलिसांनी कारवाई केलेली घटना आहे ती साताऱ्याची आहे.
बर नाही, काय होतं बघा, मी सगळ्या दोष त्या पोलिसांना देत नाही, पण त्यांच्यावरती दबाव आणणारे लोक हे गुन्हेगार आहेत आणि त्या दबावाला बळी पडणारे पोलीस हे सुद्धा गुन्हेगार आहेत. म्हणून मी म्हटलं की या सगळ्या प्रकरणामध्ये ठाण्या परिसराचे आयुक्त कोण हेच कोणाला माहिती नाही आहेत. आयुक्त करतायत काय, आयुक्तांची जबाबदारी काय, त्यांनी काहीतरी याच्यावरती भाष्य करायला पाहिजे होतं. त्यांना सुद्धा माहिती पाहिजे की आपल्या सगळ्या कारभारामध्ये कार्यक्षेत्रात काय होते आणि काय होत नाही.
उद्धवजी, उद्धवजी, या
सब बदलापुर वाले मामले में ये कहा गया कि स्कूल का संचालन जो
हा,
सगळ्या प्रकरणामध्ये रिपोर्टिंग करणाऱ्या सकाळच्या महिला पत्रकाराबद्दल जे आक्षेपार्ह वक्तव्य वामन म्हात्रेंनी केलं त्याच्यावरही गुन्हा नोंदवण्यासाठी उशीर केला आणि त्यानंतर अजूनही राजकीय पक्षाशी संलग्न असतानाही कुठली कारवाई झाली नाही.
आंदोलन करावं लागलं, आंदोलन करावं लागलं. मी काल बोललो ना, सुषमाताई अंधारे जाऊन तिकडे बसल्या, सगळे शिवसैनिक तिकडे होते. आता शिवसैनिक म्हणजे ते तिथले नागरिकच आहेत, आता मला भेटायला येणारच आहेत, मी बोलवलंय त्यांना.
पण हाच जो विषय आहे ना की तक्रारीची दखल जर वेळच्या वेळेला घेतली गेली असती आणि कारवाई झाली असती तर हा उद्रेक झाला नसता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.